या सगळे पुढे या, पुढे या, पुढे या. थांबा.
सिस्टर सांगा.
थांबा, थांबा, थांबा.
अभिनंदन, अभिनंदन.
अभिनंदन.
मुलगी झालेली आहे.
असू द्या, काय असू द्या.
हा, खुश आहेत का?
सुख आहे.
हा?
काही असो.
हा, मुलगी झाल्यावर खुश आहेत सगळे?
हा, आम्ही सगळे खुश आहे, काही होऊ दे.
आम्हाला मुलीची आवड आहे.
तुम्हाला मुलीची आवड आहे?
आम्हाला मुलीचीच
मुलगी मला नाही, माझ्या चार मुलांमध्ये ही मुलगी एकच आणि तिला मुलगी झाली.
अरे वा, हा. मुलगी आवडते?
आवडते.
खूप आवडते. ठीक आहे, चेहऱ्यावर दिसते बघ.
खूप आवडते.
हा, किती खुश आहे मुलगी झाल्याबद्दल.
असू द्या.
हा? बघा सगळे, तुम्ही कोण आहेत मुलीची?
हा, पणजी.
तुम्ही पणजी?
ही आजी.
ही आजी.
ही आजी.
तुम्ही आजी आणि मावशी, आणि या सगळ्या जणी खुश घरातले.
असू द्या.
कसं असतं जनरली, आम्हाला आतापर्यंत अनुभव असा आहे ना की आजी पणजी ह्यांना मुलं पाहिजे असतात. हं?
असू द्या.
पण तुम्ही आम्ही असे कुटुंब पाहिलं.
माझ्या घरात कशी आवड आहे, मला मुलगी लय आवड होती नवरा बायकोला. मला एक बी झाले आणि चार मुलं झाले. मग नंतर या चौघामध्ये एकच झाली ही.
असं आहे का? अरे वा, खूप छान. हं? ठीक आहे, आता सर सांगतील सगळं बाकीचं.
आमच्या चौघा त्या गावामध्ये एकटीलाच फक्त पोरगी येईल.